नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण भुगाव या गावी आलेलो आहोत सातशे तीन हे व्हेरायटी बघण्याकरता. तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की नागपूर जिल्ह्यामधलं जे भुगाव गाव आहे भेंडीसाठी प्रसिद्ध गाव आहे. आज आपण इथे जे सातशे तीन भेंडी ज्यांच्या शेतात लागली आहे त्यांचा प-, प्रथम परिचय करून घेऊ. तर आपलं जोरात नाव सांगा.
माझं नाव निलेश चंद्रभान वंजारी, मी राहणारा भुगाव, तहसील कामठी, जिल्हा नागपूर.
बघा शेतकरी मित्रांनो, यांनी आपली ही सातशे तीन ही व्हेरायटी लावली आहे. किती लावली आपण हे?
हे मीना तीन पाव लावली, अं, दाट लागवड केली आहे, दोन बियाची लागवड, म्हणून हे तीन पाव लावण्यात आली आहे, नाहीतर कमी बी लागला असता.
किती कधीची लागवड आहे ही?
हे एकोणीस जानेवारीची लागवड आहे,
बघा एकोणीस जानेवारीची लागवड आहे आणि आज आपण पंधरा एप्रिलला या प्लॉटमध्ये उभा आहे आणि आजही यांचा तोडा झाला. आता थोड्या अगोदर यांच्याकडून पन्न्या निघाल्या इथून. किती पंधरा तोडे झाले आतापर्यंत.
पंधरा तोडे झाले आता.
बघा शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत यांचे पंधरा तोडे झाले. आता जोरात लाग चालू आहे आणि बघू शकता तुम्ही, हे बघा याला हे भेंडी झाड बघा, एक एका याला फुटवा बघू शकता तुम्ही, एक दोन तीन चार, आणि या फुटव्याला सुद्धा भेंडी सुरू झाली. बघा हे बघा, आज ही भेंडी नाही म्हटलं तर जवळपास सहा इंचाची भेंडी आहे आणि डार्क ग्रीन आहे. हे चुकून राहिली भेंडी, आज थोडा जरी झाला तर चुकून राहिली. काय वाटते उत्पादन कसं वाटतं तुम्हाला या व्हेरायटीचं?
उत्पादन एक नंबर, म्हणजे जास्त बाकी व्हेरायटीपेक्षा जास्तच निघत आहे आणि माल असं शायनिंग बाज म्हणजे शा शायनिंग असे चमकदार माल आहे अं, भेंडी आणि बस हा.
हो, लोक विकलं जाते. बघा शेतकरी मित्रांनो, भेंडीची महत्त्वाची काय असते की हे कलर डार्क पाहिजे. आता एवढी मोठी भेंडी झाली आहे सहा इंचाची, कुठे दाणा मारलेला नाही आहे, शायनिंगवाली भेंडी आहे, त्यामुळे बाजार बाजारात लवकर विकला जाते. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही भेंडी लावणार शेतकरी असाल तर कावेरीची सातशे तीन या वाहनाची तुम्ही निवड करा. ही डार्क ग्रीन भेंडी आहे, बाजारात लवकर विकल्या जाते. ठेंगण्या ठेंगण्या वाहनाची ठेंगण्या प्रकारचा हे वाहन आहे, याला टिलर्स पण चांगले असते, त्यामुळे तुम्हाला उत्पादन चांगले मिळते. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही अजून सातशे तीन लावली नसेल तर कावेरीची सातशे तीन या वाहनाची लागवड करा आणि तुम्ही भरपूर उत्पादन घ्या. हा जो प्लॉट आहे हा फेमस एरियातला भुगामध्ये आहे आणि या गावामध्ये या व्हेरायटीला पसंती मिळालेली आहे. धन्यवाद.